झाला ना काल फादर डे, म्हणजेच आपल्या बापाचा दिवस. आपल्या आयुष्यात आपल्या बापासाठी एकच दिवस असतो का हो? आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी आपल्या बापाला आईला वृद्धाश्रमात ठेवलेलं आहे ना, त्यांनी सुद्धा काल स्टेटस ठेवले असतील, हॅपी फादर्स डे. मला सांगा, बापाचं फादर्स डे म्हणून स्टेटस ठेवलेनं खूप प्रेम आहे हे सिद्ध होतं का? काल तुम्ही फादर डे म्हणून स्टेटस ठेवला असेल आणि आज त्याच बापाला वाकडं तिकडं बोलत असाल. म्हणजे ही स्टेटस वगैरे फक्त कशासाठी, तर जगाला दाखवण्यासाठी. एक दिवस स्टेटस ठेवून फादर डे साजरा करण्यापेक्षा कंटिन्यू आपल्या बापाची पूजा करा, बापाला सन्मान द्या. आपली आई नेहमी आपल्या हृदयाच्या जवळ असते हो, पण बाप मात्र खूप लांब असतो. आपल्याला फक्त दारू पिणारा बाप दिसतो की माझ्या बापानं दारू पिऊन खूप नुकसान केलं, पण त्याच दारुड्या बापानं आपल्यासाठी किती मेहनत केली, किती प्रयत्न केले ही आपण विसरतो. मी म्हणत नाही हो दारू प्यावी पुरुषांनी, बिलकुलच म्हणत नाही. पुरुषांनी दारू सोडलीच पाहिजे, कारण दारू पिल्यानं फक्त कुटुंबाचंच नुकसान नाही, कुटुंबाचं मरू देतो, कुटुंब आज ना उद्या जगेल. पण जर दारू पिणारे पुरुष आहेत ना, नुकसान करत असतील तर ते स्वतःचं करतात, कुटुंबाचं नाही. दारू पिण्यामुळे शरीरातले आतडे फितडे सगळे सडत जातात आणि उद्या तो पुरुष जर आजारी पडला तर घरचे काय म्हणतात, आम्ही काय तुला पी म्हणलं होतं का, बेवड्या मरणाची पीत होताच की, आमचा पण जीव खाल्लाच आणि आता स्वतः तडपडायलाच, आणि तुझ्यासाठी आता आम्हाला पण बेजारी होईल. नाही दारू पिता जर आजारी पडला माणूस तर माणूस धावून पळून बघतं, हॉस्पिटलला नेतं. पण दारू पिऊन जर आजारी पडला तर हॉस्पिटलला नेईल, जगाच्या लाज काज त्याचे लेकरं हॉस्पिटलला नेतील, पण ते तिरस्कारानं नेतात, मनात आपुलकीपोटी नेत नाहीत. म्हणून सांगायले की दारूपासून चार हात लांबच राहा. पण दुसरी गोष्ट म्हणजे विषय आहे फादर्स डेचा. तर एक दिवस स्टेटस ठेवून फादर्स डे साजरा करण्यापेक्षा रोज आपल्या बापाचा सन्मान करा. आपल्याला दारू पिणारा बाप दिसतो, पण तोच दारू पिलेला बाप आपल्या लेकरांसाठी रातना दिवस मेहनत करतो हा दिसत नाही. आई आपल्याला मांडीवर घेते, आपलं डोकं थोपटते, झोपू घालते, म्हणून आपल्याला आपली आई जवळची वाटते. पण आपण ज्या आईच्या मांडीवर झोपलोय ना, त्या आईनं आपल्याला मांडीवर घेऊन बसावं म्हणून तिकडं आईला वेळ देणारा आणि स्वतः राब राब राबणारा बाप मात्र आपण विसरतो. आई आपल्याला आपण मागल ते स्वयंपाक बनवते, खाऊ घालते, तिच्या हातानं भरवते, म्हणून आपली आई आपल्या हृदयाच्या जवळ राहते आणि प्रेमळ वाटते. पण जी स्वयंपाक बनवते ना आई, त्या स्वयंपाकासाठी लागणारी सामग्री, साहित्य विकत आणण्यासाठी राब राब राबणारा बाप मात्र आपल्यापासून तसाच घराच्या बाहेर असतो आणि लांब असतो.
आईच्या डोळ्यामध्ये दोन अश्रू आले, प्रेमापोटीचे असू देत किंवा कुठले, ते अश्रू आपल्याला दिसतात म्हणून आई आपल्याला हृदयाच्या जवळची वाटते. पण माझं पोरग सुखात राहावं म्हणून दारा आड दाराच्या बाहेर बापाच्या डोळ्यात अश्रू येणारा बाप मात्र बाहेरच राहतो, तो मात्र आपल्याला दिसत नाही. आपल्यावर आपला बाप चिडत असताना आपली कैवार घेऊन बोलणारी आई आपल्या हृदयाच्या जवळ राहते. पण आपल्यावर बाप का चिडतो? आपल्या लेकराचं पुढं हित व्हावं, लेकरानं पुढं कुठल्या संकटात पडू नये म्हणून चिडणारा बाप मात्र लांबच राहतो. मांडीवर झोपवणारी आई दिसते हो, पण खांद्यावर घेणारा बाप मात्र दिसत नाही. आपण मंदिरात गेलो ना तर मंदिरात देव शोधतो, पण आपल्याला ज्या देव दिसावा म्हणून आपल्याला ज्यानं खांद्यावर घेतलेला आहे तो देव मात्र आपल्याला कधी दिसत नाही. मला सांगायचं एकच तात्पर्य आहे की एक दिवस स्टेटस ठेवून फादर्स डे साजरा करण्यापेक्षा आपल्या बापाच्या कष्टाची जाणीव ठेवून त्या बापाचे उपकार डोक्यावर घेऊन फादर्स डे साजरा करा. खरं सांगू का, आपल्या बापाचा हात जर आपल्या डोक्यावर असेल तर तुम्हाला बाहेरच्याचे पाय धरायची गरज कधी येणार नाही. बाप काय असतो ना, बापाची किंमत काय असते ना, ज्याला बाप नाही त्याला विचारा, मग कळेल.